Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खानापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीने शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. युवा नेते ब्रह्मानंद padalkar यांच्या नेतृत्वाखाली आळसंद येथे भाजपचा महामेळावा घेण्यात आलाय. मंगळवार बावीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता हा महामेळावा आयोजित करण्यात आलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद padalkar यांच्यासह दिग्गज या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. भाजपचे धडाकेबाज नेते ब्रह्मानंद padalkar यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. तालुका अध्यक्ष दाजीराम पवार आणि युवा नेते संग्राम माने यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यासाठी जंगी नियोजन केलंय.
श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल आसन येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार जयाभाऊ गोरे आहेत, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद padalkar साहेब, सम्राट बाबा माडे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व बाहुणी.
गटातील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेले आहेत. पहिल्यांदा मागच्या पंधरा दिवसापूर्वी आमचा vita शहरामध्ये मेळावा झाला, संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावा आमचा बावणी गटातून सुरुवात होतोय. चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे. आता पहिला बावणी गट झाला की पुन्हा नागेवाडी आहे गट आहे, पुन्हा करंजी आहे, पुन्हा लेंगरे आहे. ह्या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता आमचं काम चाललेलं आहे. आता त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांची आता तिथं प्रवेश आहे. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं भारतीय जनता पार्टीला फार मरगळ होती, पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत. आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल याच्या माध्यमातून ही आता तयारी चाललेली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संग्रामभाऊ नाना, माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील तिथं मयूर गुळवणे आणि महादेव आहेत, तिथे बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते साळसिंगीचे सरपंच इथं आमचे आहेत. साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा आपल्याला पार पाडण्यासाठी मी इथं आवाहन करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीने पार पाडायचा आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला खानापुरामध्ये मध्ये दाखवायची आहे. यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला ताकदीने यावं.
आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामेळावा आणि नवीन जे लोक प्रचार आमच्यात प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टीत त्यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद खंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ, सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी padalkar साहेब, सांगली जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी तमाम तालुक्यातील लोकांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतोय. सदर मेळाव्यात आम्ही जी नवीन कार्यकर्ते जे कार्यकारिणी.
त्या दिवशी वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारिणी जाहीर करणार आहे. हा एक कार्यक्रम आम्ही त्यात घेणार आहे आणि ह्याच्यासाठी सर्वांनी ताकदीनं प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.